जय शिवराय मित्रांनो, मी sairaj Narvekar तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जातो गणपतीच्या कारखान्याला explore करायला. तर आपल्या वाडीतच आहे तो कारखाना, म्हणजे मंग्या दादाच आहे आपल्या, मंगेश कामतेकर, त्याचा कारखाना आहे. तर तिकडे जाऊन आता आपण बघणार आहे गणपतीची कशी छायाचित्रे आणि कुठल्या टाईपमध्ये मूर्त्या आहेत ते पाहायला जातोय. आत्ता सध्या तुम्ही पाहू शकता माझ्याबरोबर इथे समर्थ आहे, समर्थ आहे काय, आणि श्रीपाद. आत्ता आपण चाललो आहे, चला तर. मित्रांनो फायनली आता आपण कारखान्यामध्ये इथे आलो आणि ते पाहू शकता आपल्या काकाच्या तिथे गणपती आत्ता पूर्णपणे रेडी झाला आहे. त्याच्यावर पाण्याचा एक हात फिरवतात ब्रशने साधा. आणि इथे पण हा गणपती काढलेला आहे, झाकून ठेवला नाही आहे, जस्ट काढलेला आहे, बघूया. तर मित्रांनो फायनली आता या गणपतीच्या वरून आपण ते जे प्लॅस्टिक होतं ते काढलेलं आहे. हे पाहू शकता हा गणपती कसा आहे, एकदम सुंदर टाईपमध्ये. हा गणपती मित्रांनो जर आपण नीटपणे पाहिला ना तर कशावर काका बसलाय नेमका गणपती,
त्या सर्पाच्या फळावर
तर सर्पाच्या फळावर बसलेला काका बोलताय. आणि इथे पाहू शकता पाठी पूर्ण सर्प आहे, साईडला इथे वाघ आहे आणि इथे काही असे म्हणजे पक्षी दिसतात कुठले तरी आहेत. आणि आपले हुंदीर मामा कुठे वरती
वरती वरती लावायला पाहिजे. वर लाव मुकटाला लावायचे
मुक्ताला
असे.
इकडे लाव. बघ, ओला बघ.
बोलाय
हम्म, तिकडे तिकडे ये.
तर मित्रांनो आता हे लावायचं काकांनी काम दिलंय छोटंसं. हे बघा जरा भारी वाटतंय ना मित्रांनो एकदम.
फिनिशिंग व्हायचं आहे ना.
मित्रांनो अजून भरपूरसे गणपती काढायचे आहेत. ते बघा पाट आलेले आहेत, अजून यायचे आहेत. आणि ह्याच्या खाली पण गणपती आहेत, तुम्हाला दाखवतो जरा. मित्रांनो इथे पण पाहू शकता हे गणपती ठेवले, हे पी ओ पीचे आहेत गणपती पूर्ण. बघा काय पी ओ पीचेच आहेत ना, हे पी ओ पीचे गणपती इथे. हा बसलेला आहे गणपती आणि हा थोडा लालबागच्या राजा टाईपमध्ये आहे. इथे पण आहे ठेवलेला, काढ जरा बघ. हा बघा मोठा.
हा बघा मित्रांनो, हा बघा कसला भारी गणपती आहे. इथे
काढून दाखवलं.
काढून दाखवलं असतं पण हे वरती सामान आहे त्याच्या, ठेवून देऊया.
ठीक आहे.
मित्रांनो आता पाहू शकता इथे आपण काढतोय पूर्णपणे. याच्यावर काकांची आपण परमिशन घेतली आहे. मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी आपण याच्यावरचा कागद काढूया, तोपर्यंत जरा स्टॉप करू. तर मित्रांनो आता आपण ह्या पण गणपतीच्या इकडे पाहू शकता वरती जे कागद घातलेला होता हा तो काढलेला आहे. आणि हा पाहू शकता कसला भारी आणि ही मूर्ती मोठी आहे पाहायला गेलं तर आपण. म्हणजे मी आता इथे गणपतीच्या साईडला इथे जातो, तुम्हाला दाखवतो केवढा आहे. मित्रांनो आता पाहू शकता आपण या गणपतीच्या साईडला होतो आणि हा गणपती लावलेला होता. म्हणजे माझ्या इकडे कमरेपासून डोळ्यापर्यंत. ही मूर्ती तरी आपण नाही म्हटलं तरी काका किती फुटाची साधारण मूर्ती असेल? अडीच फुटाची मूर्ती आहे आणि पी ओ पीमध्ये, त्यामुळे पूर्णपणे हलकी आहे मूर्ती. आपण पाहू शकता बघा इथे पूर्णपणे हलकी आहे, म्हणजे जवळपास एक दोन जणांमध्ये आरामातपणे ही गणपतीची मूर्ती आपण नेऊ शकतो. आणि इकडे जी आहे ना ही ही शाडू मातीची आहे, म्हणजे ही थोडी हेवी आहे मूर्ती. म्हणजे काय काय वेळेस जर एखादा माणूस स्ट्रॉंग जर असेल ना तर ही मूर्ती एकट्याने सुद्धा नेईल, नाहीतर दोघे जण तरी कंपल्सरी लागणार आहे मूर्तीला. तर अजून आपण पाहूया इकडे पुढे पण गणपती आहेत, त्यांच्यावरचे काकांकडनं परमिशन घेऊया आणि कागद काढूया. चला
स्टॉप.
मित्रांनो आता ह्या गणपतीवरची पण आपण जे गणपतीचा कागद आहे काढूया आणि दाखवायला मूर्ती करूया. त्यामुळे पाहू शकता हा गणपती बसलेला आहे. सुंदर मूर्ती किती भारी आहे. ही पण मूर्ती ना मित्रांनो पूर्णपणे पी ओ पीची आहे. त्याच्यावर आता फक्त स्किन कलर जे म्हणतो आपण ते मारलेलं आहे पूर्णपणे. स्किन कलर मारलेला आहे. तर त्या टाईपमध्ये गणपतीलाही स्किन कलर फक्त दिलेला आहे. पाहू शकता इकडे आता तुम्हाला दाखवतो. आता इथे जर आपण पाहिलं तर या मूर्तीला पण इथे स्किन कलर पूर्णपणे दिलेला आहे. आणि तेच जर आपण स्किन कलर नाही दिला तर गणपती अशा प्रकारे पूर्ण व्हाईट दिसतो पी ओ पीचा. आणि हे बघा हे दोघे पण आता आपल्याबरोबर इथे आले आहेत, ब्लॉगिंग करून थकले आहेत. आपल्या समर्थाचं पण मित्रांनो अकाउंट आहे यूट्यूबला, जाऊन त्याला पण लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. समर्थ नाव काय तुझ्या यूट्यूब चॅनलचं?
जाधव बाबा जरा विचित्र वाटत जरा.
तर तर मित्रांनो तो आहे ना म्हणजे फ्री फायर आणि जे गेमचे व्हिडिओ असतो तर ते करतो, तर त्याला पण सपोर्ट करूया, कारण की तो पण आपला लहान भाऊ आहे. तो एवढी मेहनत करतो तर त्याला आपल्याला एक तरी लाईक आणि सबस्क्राईब द्यायला लागणार. असा होता हा काहीसा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.